महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांचं आकस्मिक निधन हे मनाला चटका लावून जाणार आहे. त्यांच्या निधनामुळे महाराष्ट्राचं अपरिमित असं नुकसान झालेलं आहे. ते कधीही भरून निघणार नाही असं नुकसान महाराष्ट्राचं झालेलं आहे. दादांची प्रशासनावरील पकड, सहकाराचं क्षेत्र असो, राजकीय क्षेत्र असो, सामाजिक क्षेत्रात त्यांचा वावर हा कार्यकर्त्यांना बळ देणारा असायचा. त्यांची काम करण्याची शैली वेगळी होती. ते कडक शब्दात बोलायचे, पण तेवढंच प्रेमही कार्यकर्त्याला करायचे. कार्यकर्त्यांची भावना समजून घेऊन त्यांना मदत करण्याची त्यांची नेहमी शैली असायची. त्यांच्या जाण्यामुळं माझ्यासारख्या कार्यकर्त्याचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे. ते ज्यावेळेस भेटतील त्यावेळेस आस्थेवाईकपणे चौकशी करून अंबाजोगाई पीपल्स कोऑपरेटिव्ह बँक असेल किंवा शिक्षण संस्था असेल, त्यामध्ये कशा पद्धतीचं कामकाज चालू आहे याची चौकशी ते एक घरच्या वडील वडीलकीच्या माध्यमातून ते करत असत. त्यांनी ज्या पद्धतीने कार्यकर्ता म्हणून प्रेम दिलं ते प्रेम कधीही न विसरणार आहे. त्यांच्या जाण्यानं आमचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे. महाराष्ट्राचं आणि कार्यकर्त्यांचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे. आदरणीय दादांना मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.